शहराजवळील बिंदुसारा मध्यम प्रकल्प ऐन मे मध्ये पूर्णता भरला असून सांडव्यावरून पाणी उचंड वाहत आहे हे पाहण्यासाठी पर्यटक या ठिकाणी गर्दी करतायत कालच जिल्हा प्रशासनानं अलर्ट केलेला आहे आवाहन केलेला आहे सुरक्षेच्या दृष्टिकोन सूचना दिलेल्या आहेत की धरणाच्या आसपास नागरिकांनी गर्दी करू नये त्याचबरोबर या ठिकाणी सेल्फी म्हणा फोटो काढू नये धरणामध्ये पोहू नये लहान मुलांना काळजी घ्यावी मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की बिंदुसराच्या धरणाच्या सांडवा जो आहे पाठीमागे त्या ठिकाणी लोक चादरीच्या भिंतीवर लहान चादर जी आहे त्याच्या भिंतीवरून चालतात आहेत सांडव्यावरनं त्या ठिकाणी पोहत आहेत तलावामध्ये आहेत आणि दोन हजार एकवीस मध्ये याच ठिकाणी दोन युवकांचा या लहान सांडव्याच्या डोळ्यामध्ये मृत्यू झाला होता आणि वारंवार जिल्हा आम्ही तक्रार केली होती या ठिकाणी पाहतोय प्रकल्प एवढा मोठा प्रकल्प असताना या ठिकाणी कुठलीही सुरक्षित व्यवस्था नाहीये दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी पाटबंधारे विभागाने केवळ एक प्रतिबंधक क्षेत्र म्हणून बोर्ड लावलेला आहे आणि या ठिकाणी दुर्घटना घडल्यास की पाटबंधारे विभागाची जबाबदारी नाही हे कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक तीन यांच्या आदेशावरून असं दिलं आहे त्यामुळे आमची अशी मागणी भविष्यकाळामध्ये दुर्घटना घडू नये यासाठी जिल्हाधिकारी यांनी तहसीलदार या ठिकाणी एक सुरक्षा नेमावेत आणि जेणेकरून दुर्घटना घडणार नाही तसे लेखी निवेदन आम्ही जिल्हाधिकारी कार्यकारी आधीनंतर जायकोडी पाठबंधना विभाग त्याचबरोबर तहसीलदार उपविभाग अधिकारी आणि ग्रामीण पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन, पोली निरीक्षक स्टेशन यांना दिलेला आहे